कल्याण ग्रामीण भागातील ग्रामीण रुग्णालय गोवेली येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कल्याण तालुका यांच्या वतीने रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी या रुग्णालयाचे डॉक्टर, नर्स आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच यावेळी शिवसेना कल्याण ग्रामीणचे संघटक संतोष सुरोशी, महिला आघाडीच्या माधुरी वाळिंबे, नरेश सुरोशी, जैतू मुठोळकर, भास्कर टेंबे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर आयोजित केला जातो आणि त्या अनुषंगाने आज आपल्या या गोवेली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हा फल वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. कालच आपण बघितलं असेल, रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला, परंतु बऱ्याच लोकांना माहीत नसेल की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच खरे त्या सोहळ्याचे आणि जो आनंदक्षण आपण अनुभवला त्याचे हक्कदार आहेत. कारण बाबरी मस्जिद जो ढाचा होता तो ढाचा पाडण्याचं काम कारसेवकांनी आदरणीय बाळासाहेबांनी केलं आणि त्यावेळेस छाती ठोकपणे बाळासाहेबांनी सांगितलं की जी बाबरीचा जो ढाचा पाडला त्याला हातच नाही तर माझा पाय सुद्धा त्यामध्ये होता आणि मला त्या ज्या शिवसैनिकांनी जो बाबरीचा ढाचा पाडला त्याचा अभिमान आहे. असे आदरणीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट आणि हिंदुत्वाचं खरं जर कोणी जगामध्ये नवे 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 भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये ज्यांनी हिंदुत्वाचा जो हे पिटाळला तो आदरणीय बाळासाहेबांनी, आणि असे हे बाळासाहेब त्यांची आज जयंती, त्या जयंती दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि या या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका शिवसेना उपजिल्हा प्रमुख माननीय महिला आघाडीच्या माननीय माधुरीताई वाळुंबे, उपतालुका नरेश सुरोशी, ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक जयतूकाका मुटळ मुठोळकर, शाखा प्रमुख भास्करजी टेंबे, उपशाखा प्रमुख सुरेशजी सुरोशी, असे सगळेच जण आज इथे येऊन आणि या गोवेली आरोग्य प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व डॉक्टर्स, त्यांचा स्टाफ, नर्स या सर्वांचं आम्ही स्वागत शब्द सुमनाने स्वागत करतो आणि आदरणीय बाळासाहेबांना आम्ही अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.